नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागाअंतर्गत भूकरमापक म्हणजेच सर्वेअर पदासाठी 903 जागांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली होती. विस्तारित जाहिरात या अगोदर आपण पाहिली होती. तर या भरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता IBPSद्वारे ही अर्ज करण्यासाठीची लिंक ॲक्टिवेट करण्यात आली होती. यासाठी शेवटची तारीख ही 24 ऑक्टोबर 2025 होती. तर या भरती प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत जे किती अर्ज आले आहेत, प्रवर्गनिहाय एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहेत याची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर याबाबतची डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पाहू शकता जी अधिकृतची वेबसाईट आहे या ठिकाणी महाराष्ट्र शासन भूमी अभिलेख लँड सर्वेअर भूकरमापक या पदासाठी 1 ऑक्टोबर 2025 पासून ते 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ही उपलब्ध करून देण्यात आली होती. यासाठी या ठिकाणी ऑप्शन होता, अधिकृत जाहिरातसुद्धा इथे उपलब्ध आहे, तुम्ही डिटेलमध्ये चेक केली असेल. आता या भरती परीक्षेसंदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजे एकूण 1000 भूकरमापक म्हणजे 903 जागा आहेत टोटल आणि 903 जागांसाठी एकूण 30,000पेक्षा जास्त अर्ज आले आहेत. या संदर्भातला RTI सुद्धा आपण फाईल केलेला आहे. RTI जो आहे माहितीचा अधिकार हा अर्ज आपण केलेला आहे. याबाबत सुद्धा डिटेलमध्ये माहिती जी आहे प्रत्येक प्रवर्ग असतील एकूण किती अर्ज आलेत याची माहितीसुद्धा आपल्याकडे एक्झॅक्ट आकडेवारी उपलब्ध होईल. तत्पूर्वी पाहू शकता भरतीसाठी 903 जागांसाठी 30,000वर अर्ज हे प्राप्त झाले आहेत. भूमी अभिलेख विभागात सुरू भूकरमापकांची सरळ सेवेने भरती करण्यात येणार असून त्यासाठी आतापर्यंत सुमारे 30,000हून अधिक ऑनलाईन अर्ज उमेदवारांनी दाखल केले आहेत. दरम्यान राज्याच्या विविध विभागात सुमारे 1000हून अधिक भूकरमापक सर्वेअर पदासाठीची भरती करण्यात येणार आहे. भूमी अभिलेख विभागात 2 वर्षापूर्वी सुमारे 1200हून अधिक पदांची भरती राज्य शासनाने खाजगी एजन्सीद्वारे परीक्षेच्या माध्यमातून जी निवड आहे ही करण्यात आली होती आणि त्यानुसार निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली होती. त्यानुसार काही उमेदवार संबंधित ठिकाणी रुजू झाले होते. मात्र त्यानंतर बहुतांश उमेदवारांना रुजू झाल्यानंतर काही महिन्यातच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे पाहू शकता भूमी अभिलेख विभागातील भूकरमापकांची अनेक पदे हे रिकामी झाली. परिणामी मोजणी प्रकरणे प्रलंबित राहू लागली आणि ही बाब लक्षात घेऊन भूमी अभिलेख विभागाचे आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी भूकरमापकांच्या पदासाठी पदभरतीसाठी राज्य शासनाकडे पुन्हा प्रस्ताव पाठवला होता आणि त्यास मान्यता मिळाल्यानंतर एक खाजगी एजन्सी म्हणजेच IBPSद्वारे ही भरती जी आहे प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली होती. दरम्यान आतापर्यंत 30,000हून अधिक अर्ज जे आहेत उमेदवारांनी भरले आहेत अशा आकडेवारी उपलब्ध झाली आहे. पाहू शकता, अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे हे ॲक्टिवेट होती आणि शेवटची तारीख ही 24 ऑक्टोबर होती. या पद्धतीने याबद्दलची माहिती देण्यात आली होती. तुमचं ॲप्लिकेशन ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत त्यांचा ॲप्लिकेशनचा फॉर्म जो आहे हा प्रिंट काढण्यासाठी शेवटची तारीख ही 8 नोव्हेंबर 2025 असणार आहे. तर या पद्धतीने अर्ज प्रक्रिया पूर्ण झाले. 30,000पेक्षा जास्त अर्ज या विविध संवर्गातील पदांसाठी हे आलेले आहेत. पाहू शकता, प्रत्येक विभागनिहाय ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर आपण यासाठी RTI जो आहे माहितीचा अधिकार ही फाईल जे आहे आपण अर्ज केलेला आहे. यामध्ये आपल्याला विस्तारित माहिती मिळणार आहे की एकूण किती उमेदवारांनी कोणत्या विभागासाठी अर्ज केलेत, कोणत्या प्रवर्गासाठी सगळ्यात जास्त अर्ज आहेत, 903 जागांसाठी स्पर्धा जी आहे ही कशा पद्धतीने असणार आहे. सध्याची जी प्राथमिक माहिती आहे यानुसार 30,000पेक्षा जास्त अर्ज जे आहेत 900 जागांसाठी उपलब्ध झालेले आहेत. पाहू शकता, तर या पद्धतीने डिटेलमध्ये 30,000 एक्झॅक्ट जो आकडेवारी आहे ती लवकरच आपल्याकडे उपलब्ध होईल आणि या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे हा घेणार आहोत. तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.